ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर हे सुद्धा शरद पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. अशा पद्धतीनं अचानक मिलिंद नार्वेकर असतील किंवा छगन भुजबळ असतील शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचणं यानंतर निश्चित या भेटीमागे काहीतरी दडलेलं आहे असं म्हणता येईल आणि राजकीय वर्तुळाशीच ते संबंधित असावं याच्याकडे सुद्धा चर्चा झुकतील यात काही शंका नाही. कारण छगन भुजबळ यांनी अचानकपणे अशी शरद पवारांची भेट घेणं आणि आता ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार, नवनिर्वाचित आमदार म्हणूया आपण, विधान परिषदेवर नुकतंच जे निवडून आले मिलिंद नार्वेकर हे सुद्धा शरद पवार यांच्या भेटीसाठी सिल्व्हरओक इथं पोहोचलेले आहेत. आता भुजबळ, शरद पवार आणि मिलिंद नार्वेकर अशी ही जी भेट होतीये या भेटीदरम्यान नेमकं काय घडतंय, या भेटीमागचं कारण नेमकं काय आहे हे प्रत्यक्ष हे नेते जेव्हा आता माध्यमांशी संवाद साधतील तेव्हा किंवा मग भविष्य काळामध्ये जेव्हा जर काही समीकरण आपल्याला बदलताना दिसली, कुठल्या गोष्टी जर राजकीय वर्तुळात वेग घेताना दिसल्या, बदलताना दिसल्या तर निश्चित ही भेट त्यामागे होती का असं म्हणायला वाव उरेल. मात्र सध्याच्या क्षणाला आता दृश्य आपण बघतोय जेव्हा भुजबळांचा ताफा सिल्व्हर ओककडे जात होता तेव्हा तेव्हाची दृश्य आहेत ही. छगन भुजबळ साधारणपणे वीस ते बावीस पंचवीस मिनिटं झाली आहेत आता सिल्व्हरओकवर आहेत, शरद पवार यांना भेटलेले आहेत ते. आपण आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी अजय माने यांच्याकडून. अजय, भुजबळ आणि शरद पवार यांच्या भेटीला आता जवळपास वीस पंचवीस मिनिटं होत आहेत, मिलिंद नार्वेकर सुद्धा तिथं आलेत, काय नेमकं कारण असू शकतं त्यामागे?
खरं तर भुजबळ दाखल होण्याच्या आधीच जे ते ठाकरेंच्या शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार मिलिंद नार्वेकर जे विधान परिषदेवर नुकतेच निवडून गेले ते या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि नुकतेच ते जे आहेत ते आता एक काही दहा मिनिटं आधी या ठिकाणाहून निघालेले आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शरद पवारांच्या भेटीआधी काही चर्चा होत्या त्या म्हणजे की ठाकरेंच्या शिवसेनेचे सचिव म्हणजेच मिलिंद नार्वेकर आणि संजय राऊत यांनी जे छगन भुजबळांची भेट घेतली होती. भुजबळांनी ही भेट न झाल्याचं असं सांगितलं होतं, पण ठाकरेंकडून दावा होता की ही भेट जी आहे ती नक्कीच झाली होती, आमच्या दोन वरिष्ठ नेत्यांनी ही भेट घेतली होती. आज ज्यावेळेस छगन भुजबळ सर शरद पवारांना भेटायला आले त्या ठिकाणी सकाळपासूनच ठाण मारून बसलेले आपल्याला मिलिंद नार्वेकर जे ते भेटायला आले पाहायला मिळाले.
हम्म.
मिलिंद नार्वेकर भेटण्यामागचं कारण असं म्हटलं जातंय की नुकतेच ते जे ते आमदार म्हणून निवडून गेलेले आहेत विधानसभेत आणि महाविकास आघाडीमधला एक महत्त्वाचा नेता आणि मोठं नेतृत्व महाराष्ट्रातलं, म्हणून ते शरद पवारांची भेट घ्यायला आले.
हम्म. हम्म.
पण त्याच दिवशी छगन भुजबळ भेटीला येतात, त्यामुळे अनेक पुन्हा एकदा चर्चा ज्या त्या रंगू लागलेल्या. त्यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जर आपण पाहिला तर कालच छगन भुजबळ यांनी जी ती टीका केली होती शरद पवारांवर, ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून जे ते मंडळ आयोगाचा निर्णय जो होतो त्याच शरद पवारांनी घेतला होता.
हम्म.
त्यामुळे नेमकं ह्याचं मूळ रस काय, या क भेटीचं नेमकं कारण काय ते अद्याप गुलदस्त्यात नाही. पण जर आपण पाहिलं संदर्भ लावत गेलं तर मग भुजबळ घर वापसी करणार का, या आधी चर्चा होत्या की भुजबळ घर वापसी करणार पण ती डायरेक्ट शिवसेनेसोबत, पण आता भुजबळ घर वापसी करणार का आणि जर घर वापसी झाली तर ती कुणाच्या पक्षात होणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत होणार किंवा ठाकरेंच्या शिवसेनेत होणार, हाही प्रश्नचिन्हाचे तो लागलेला आपल्याला तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
हम्म. हम्म.
पण सध्या छगन भुजबळ हे मागच्या वीस ते पंचवीस मिनिटांपासून या ठिकाणी जे ते उपस्थित आहे, शरद पवारांच्या निवासस्थानी ते दाखल झाले.
हम्म.
त्यामुळे अनेक राजकीय चर्चांना जे आहेत त्या उधाण आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजित पवार आज सुद्धा मुंबईत आहेत. अजित पवारांच्या पक्षाचा आज कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी शरद छगन भुजबळांना जाणं अपेक्षित होतं, पण त्याआधी हे मोठ्या ह्या मोठ्या घडामोडी ज्या आहेत त्या राजकारणात आणि त्यातच राष्ट्रवादीच्या राजकारणात सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे नेमकं या भेटीमागं काय होतं आणि जर या भेट भेटीनंतर जर चर्चा आणखी रंगल्या तर अजित पवारांनी हे डॅमेज कंट्रोल कसं सहन करतील हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या राजकीय विश्लेषक ज्या गोष्टी मांडत आहेत त्याच्यातून असं समोर येते की ओबीसीचा जो मुद्दा आहे, जी मांडणी सोडवायची आहे, त्या भेटीसाठी जे ते छगन भुजबळ आलेले आहेत.
जी.
कारण की राष्ट्र शरद पवार ज्या वेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी ओबीसी मंडळ जे आहे ते तयार केलं होतं आणि भुजबळांचं राजकारण आपण जर पाहिलं तर ते संपूर्ण ओबीसीच्या आजूबाजूचं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ओबीसीची बाजू सर्व पक्षीय नेत्यांची बैठक असो किंवा सत्ता सरकारसमोर लावून धरायचं असेल, ओबीसीचे मुद्दे मांडून धरायचे असेल तर.
हम्म. हम्म. अगदी अगदी निश्चित. मी अजय पुन्हा एकदा तुमच्याकडे येईन, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा.